नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की अद्रक बाजार भावाविषयी. तर बरेच दिवस झाले आपण मागच्या आठवड्यामध्ये एक बाजारभावाचा व्हिडिओ टाकला होता. त्याच्यानंतर आपल्याला बरेच दिवसाच्या नंतर वेळ मिळाला, थोडं बाहेर होतो शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळं आपल्याला काही वेळ मिळाला नाही. तर आजचे जे बाजारभाव आहेत तर बघूया आपण. तर शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी एक आपल्याला आले पिकामध्ये जे मॅनेजमेंट आपल्याला जे नियोजन करायचं आहे त्याच्याविषयी थोडंसं चर्चा करू. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी बघा हे असं थोडं जास्त पाणी राहिल्यामुळे काळ्या जमिनीमध्ये अजून पण वापसा नाही आहेत. बऱ्याचशा ठिकाणी आता जवळपास एक एक महिना झाला तसं शेतामध्ये काही अन्नद्रव्य दिले गेलेले नाही, त्याच्यामुळे पिकांमध्ये थोडंसं पिवळसरपणा आलेला आहे. आता हा प्लॉट जवळपास 2-2.5 एकरचा आहे, पण काही खराब झालेला नाही, पण थोडंसं पिवळेपणा वगैरे आहे जास्त पाणी असल्यामुळे. जसं जसं पाण्याचा निचरा होईल तर त्यानुसार नाही का त्याचा पिवळेपणा कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या आल्याच्या प्लॉटमध्ये झिंक, फेरस आणि मायक्रोन्यूटनची जर कमतरता असेल तर हे अन्नद्रव्य देऊन घ्या. आणि फवारणीसाठी जर बॅक्टेरिया व्हायरस जे आहे सध्या जे स्पॉट टिपका येतोय तर त्याच्यासाठी पण नाही का फवारणी एक चांगल्या प्रकारे नाही का घेऊन घ्या. बघा आता आपल्या शेतामध्ये जे अन्नद्रव्याची कमतरता आहे ही कशी ओळखायची शेतकरी मित्रांनो, तर शेंड्याकडील जे पानं जे आहेत तर या असे पिवळट आणि कोंब जर पिवळा येत असेल तर आपल्या याच्यामध्ये फेरस आणि झिंकची कमतरता आहे. आणि खालच्या साईडना जर या असे कडाला करपा वगैरे जर येत असेल तर आपल्या प्लॉटमध्ये नाही का सध्या पोटॅशची कमतरता आहे. मॅग्नेशियम आणि थोडंसं याचं थोडं मात्रा वाढवा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये कलर, हिरवेगारपणा आणि फुटवा चांगला राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या आल्याचे जे भाव आहेत तर हे आल्याचे भाव आता कालच काही व्यापाऱ्यांसोबत बोलणं झालं तर जुन्या मालाचे 4,500 रुपये म्हणताय, पण सौदे काही करत नाही. आणि नव्या मालाचं पण 2,000 रुपये म्हणताय, पण सौदे काही थोडंसं हा नाही हा नाही अशा पद्धतीने चालू आहे. बऱ्याचशा ठिकाणी आज तुम्ही बघितलं की कोणी म्हणतंय 5,000 रुपये, कोणी म्हणतं जुना माल 5,000 रुपये चालू आहे, नवीन माल 2,500 रुपये चालू आहे. पण तसं काही सौदे अजून कुठं काही बघायला मिळत नाही. फक्त हे एक थोडेसे अफवा आहे असा अंदाज. आणि जर कदाचित मित्रांनो तुम्ही जर आमचा व्हिडिओ कुठून बघत आहात, तुमच्याकडे काय भाव चालू आहे काय नाही असेल तर नक्की आम्हाला नाही का व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा तुमच्याकडे काय भाव चालू आहे आणि सौदे कितीना होत आहे. आता ते बरेचसे काल एका प्लॉटवरती व्यापारी येऊन गेले, 4,500 रुपये त्यांना ज्यावेळेस फोनवर बोलणं झालं तर 4,500 रुपये जुन्या मालाचे म्हणे आणि नवीन मालाचे 2,500 रुपये म्हणे. पण काही त्यांनी सुपर माल आहे म्हणे. ज्यावेळेस प्लॉट पाहून गेले पण काही त्यांनी काही रिप्लाय दिला नाही, सांगतो म्हटले आणि पुन्हा काही फोन वगैरे नाही. तर सध्या अशा प्रमाणामध्ये नाही का भाव अजून कुठं सौदे जे आहेत तर कमी प्रमाणातच चालू आहे आणि भाव वाढायची शक्यता आहे, कारण की आता सध्या जे खोडव्याचे प्लॉट आहेत हे खूप कमी प्रमाणामध्ये आहे आणि सध्या लेबर पण मिळत नाही, कारण की काय झालं, पाऊस उघडल्यामुळं मक्का सोंगणी चालू आहे, चौकच सध्या लेबर गुंतलेलं आहे, त्याच्यामुळं सध्या लेबर पण भेटत नाही, ती एक अडचण आहे. त्याच्यामुळं व्यापारी पण असं काही सौदा कुठं घेत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे भाव आणि तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघत आहात हे नक्की आम्हाला कमेंटमधून सांगा आणि आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे अपडेट आहेत हे तुम्हाला आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड केला त्यावेळेस तुम्हाला ताबडतोब नाही का बघायला मिळतात. त्याच्यामुळं चॅनल सबस्क्राईब केलेला राहू द्या मित्रांनो, जे ताबडतोब तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतात, दररोजचे भावाचे अपडेट पण मिळतात आणि काही अन्नद्रव्याचं व्यवस्थापन कसं आहे काय आहे याचे पण तुम्हाला माहिती भेटत असते. तर चला आपल्या अद्रक उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.